अहिल्यानगर शहरातील कापड बाजार म्हणजे अगदी मोक्याची जागा आणि ही जागा कोणताही मोबदला न घेता गुजराती परिवाराकडून झालानी परिवारास परत देण्यात आली. शहरातून या दोन्ही परिवारांवर कौतुकाचा वर्षाव होतोय. ज्या दुकानापासून आपली व्यवसायाची सुरुवात झाली आणि भरभराट झाली ते दुकान कोणत्याही मोबदल्याशिवाय परत द्यायचे असा सर्वानुमते निर्णय गुजराती परिवाराने घेतला. दत्तजयंतीचा मुहूर्त साधून झालानी परिवारातील सुधीर, डॉक्टर कैलास, दीपक, जगदीश, राजेश, रोहित, अक्षत, सौरभ, डॉक्टर अश्विन, निखिल, नमन, निहार आणि सलोनी या सर्वांना बोलावून यथोचित शाल, श्रीफळ व बुके देऊन सत्कार केला आणि मनापासून झालानी परिवाराचे आभार मानले. साधारणपणे 1950चा काळ असेल. झालानी परिवारातील श्री नारायण झालानी आणि दामोदर शेठ झालानी यांनी शहरातीलच प्रथितयश असलेले गोपाळदास गुजराती आणि बाबूभाई गुजराती यांना कापड बाजारातील दुकानाची जागा व्यवसायासाठी दिली. त्या ठिकाणी त्यांनी हार्डवेअर मशिनरीचे सामान सदर दुकानात विक्रीसाठी ठेवले. पुढच्या पिढीतील राधेश्याम, रामधन व रूपनारायण झालानी यांच्याबरोबर गुजराती परिवाराचे अगदी घरोब्याचे संबंध वाढत गेले. गोपाळभाईंच्या पुढील पिढीमधील राजेंद्र व महेंद्र गुजराती व बंधू नंदकुमार व श्रीकांत यांनी दोन्ही परिवारातील स्नेह पुढे जोपासला. गोपाळभाईंचा हा व्यवसाय नंतरच्या पिढीने तसाच सुरू ठेवून वटवृक्षासारखा बहरत व पुढे नेला आणि MIDC परिसरात हाच व्यवसाय सुरू करून यशस्वीरित्या वाढवला. आपला हा व्यवसाय स्थिरावला असल्याने आपण कापड बाजारातील दुकानाची जागा झालानी परिवाराला परत द्यावी असा मनोदय स्वर्गीय गोपाळभाईंनी आपल्या परिवारातील नंदू शेठ, स्वर्गीय महेंद्र, देवेंद्र, आदित्य व पलाश गुजराती आणि इतर सदस्यांसमोर व्यक्त केला. परिवारातील सर्व सदस्यांनीही त्यास आनंदाने मान्यता दिली.
नमस्कार, मी जगदीश झालानी अत्यंत आनंदाने आपल्याला कळवू इच्छितो की आमचं जे कापड बाजारात दुकान आहे बंबईवाला मिठाई या, त्याच्या शेजारी जिनवनीदास ब्रदर्स म्हणून दुकान आहे. अंदाजे सुमारे 1950च्या आसपास आमचे आजोबा श्री नारायणलालजी आणि श्री दामू शेठ यांनी गोपाळभाई गुजराती आणि त्यांच्या बंधूंना आमच्या शेजारतील दुकानाची जागा व्यवसायासाठी दिली. जवळजवळ 75 वर्ष त्यांचे आणि आमचे घरोब्याचे जिव्हाळ्याचे संबंध राहिलेले आहेत. व्यवसाय दोघांचाही वाढत गेला. नंतर गोपाळ काकांनी मनोदय व्यक्त केला की आता आपल्याला मोठ्या जागेत स्थलांतर करायचे आहे, तर स्थलांतर झाल्यानंतर ही जागा झालानी परिवाराला परत द्यायची म्हणून त्यांनी आपल्या परिवारासमोर हा मनोदय व्यक्त केला.
तर त्याच्यानंतर त्यांनी ते स्थलांतर एक भावन MIDCमध्ये केले आणि एकानी गांधी मैदानात समाचार प्रेस शेजारी केले. त्याच्यानंतर त्यांच्या नातवंडांनी आणि पतवंडांनी आदित्य, देवेंद्र, पलाश यांनी घरी विचार करून आम्हाला गुरुपौर्णिमेच्या दिवशी झालानी परिवाराला सगळ्या भावांना बोलवून, म्हणजे आमचे मोठे भाऊ सुधीर झालानी, डॉक्टर कैलास झालानी, दीपक झालानी, माझा भाऊ राजेश झालानी, पुतणे आमचे, यांना सगळ्यांना बोलवून आमचा यथोचित सत्कार केला व आनंद व्यक्त केला की या दुकानापासून जिथून आमची भरभराट झाली, आमचा व्यवसाय वटवृक्षासारखा वाढत गेला, ती जागा आज आम्ही तुम्हाला काहीही मोबदला न घेता आम्ही परत देत आहोत, आम्ही तुमचे ऋणी आहोत, असं त्यांनी व्यक्त केलं. आम्हाला फार फार आनंद झाला या गोष्टीमुळं की एक तिसरी आणि चौथी पिढीसुद्धा आपला ऋणानुबंध, आपला संबंध, जिव्हाळ्याचे संबंध जपत आहे. आम्हीसुद्धा त्यांचे फार फार आभार मानतो की त्यांनी आम्हाला ही जागा परत दिली. धन्यवाद.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी अमोल भांबरकर, नगर.